चेतना मॅडम यांची नावं सांगा फक्त सगळ्यांनी. हिराबाईंना सन्मानित करताय.
मांडे पोळी.
पूर्ण थाळी देऊ ना तुम्हाला?
हे मांडे पोळी कसं आहे?
अडीचशे अडीचशे दीडशेला एक.
कितीला असते? दीडशेला एक. ही पूर्ण पुरणाची असते.
पुरणपोळी मांडा.
पुरण पुरण. अच्छा, ह्याच्यावर तुम्ही गरम करून देता मग?
हा, याच्यावर बनवतो ना, ते हातावर घेऊन.
बनवता तुम्ही? अच्छा, हातावर घेऊन. मांडे पोळी आपल्याला एक्सक्लुझिव्ह बनवून दाखवत आहेत कसे बनवतात. हे मैद्याचं आहे ना? मैद्याचं पीठ,
नाही नाही, गव्हाचं असतं ते, वस्त्र वस्त्र चाळण केलेलं असतं त्याचं.
गव्हाचंच पीठ आहे तुमचं. अरे वा, सुंदर. गव्हाच्या पिठाचं चांगलं.
आणि हेल्दी म्हणजे पारंपरिक पद्धतीचा मेनू आहे आपला.
बरोबर. हे कुठचं एक्झॅक्टली मूळ कुठल्या कुठल्या इकडचं आहे? सातारा, धुळ्याकडची.
मी धुळ्याकडची आहे
हे धुळ्याला जास्त फेमस आहे.
आणि खानदेशी आहे, आणि मग मी इकडे माणदेशात आले.
अरे वा. <laughs> हे गोळे बनवत आहेत आता. आता हे पोळी बनवतील. मस्त. ह्याच्यात तुम्ही पुरण हे करता मग पुरण.
दोन मिनिटं काका,
हा, नाही नाही, गरम असणार आहे. अच्छा, हे तेल तेल हे केलं.
ते गरम होईल, भांडा पटकन होत नाही.
बरोबर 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 बरोबर. अच्छा, हे पुरण पुरण हे केलं, भरून एकदम पुरण. अच्छा, हो, याच्यावरती एक ठेवला. ओके, अच्छा. हां हां. हे जरा हलक्या हाताने करायचं असेल ना? बाहेर केवढी मोठी आहे. दीडशे रुपयाला ना एक? दीडशेला. अरे वा. तेल. आहा, मस्त. अरे केवढी मोठी झाली. <laughs> सुंदर सुंदर सुंदर, मस्त.
टेस्ट तर खरंच फील आहे त्यात.
हे गरम झाल्यावर होत असेल मस्त की खरपूस.
तुम्हाला जुनं भेटतंय खायला. हे मातीचं खापर आहे, मातीचं आहे,
अच्छा, हे मातीचं आहे. अच्छा,
हे मातीचं आणि हे कसं आहे?
मातीच आहे ते.
दोन्ही मातीचे आहेत ना? त्यांनी टेस्ट वेगळी लागते तिने मातीच्या ह्याने.
आणि याच्यातलं पुरण पूर्ण असं डिवाइड होतं, पूर्ण पसरून जातं त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
वा.
ते उभे राहतात ना,
<laughs> अच्छा, हे झाले एका साईडला तयार झाली. तूप हे करता ना, अमूलचं तूप, मस्त. हा हा, सुंदर. रेडी, मस्त. एक मस्त वेगळंच स्टाईल आहे एकदम. हो हो, रेडी.